Hey guys, मी आहे Kashish. Welcome to my channel. आज आपण बघणार आहेत लिपस्टिक कलेक्शन जे माझ्याकडे आहे आणि माझं जे लिपस्टिक कलेक्शन आहे ना, खूप अफोर्डेबल आहे, बजेट फ्रेंडली आहे. तुम्ही आरामात त्याला पर्चेस करू शकता. मी तुमच्यासाठी लिंकसुद्धा आहे ती मस्त रेडी करून ठेवलेली आहे. मला फक्त पेस्ट करायची आहे तुमच्यासाठी आणि मी ती करणार पण. पण तुम्हाला काय करायचं आहे? सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि कमेंट करून सांगायचं पण आहे माझा व्हिडिओ कसा वाटला म्हणून. शेअर तर नक्कीच करतच असा. सगळ्या लिपस्टिक पाचशेच्या खाली आहेत, म्हणजे बजेट फ्रेंडली आहे. सो थोडासाही वेळ न करता आपण डायरेक्ट वळूयात व्हिडिओकडे. तो सर्वात पहिला आपण एकदम बेसिक रेग्युलर, ज्या वर्किंग वुमेन आहे, ज्या घरात हाऊसवाईफ पण आहेत, त्या रेग्युलरसाठी यूज करू शकतात अशी ती लिपस्टिक म्हणजेच Matte Look velvet smooth lipstick. आणि याचा जो शेड आहे हा नाईन्टीन बॉम्ब शेल आहे. आणि गाईज, ह्या लिपस्टिक अशा नाही की मी आत्ताच घेतला आणि लगेच तुमच्यासोबत शेअर करते. ह्या मी घेऊन कमीत कमी एक दोन महिना किंवा एक दोन वर्ष तर नाही, एक वर्षाआधी वगैरे घेतलेले असतील, तर त्याचा रेंज काहीतरी मागे पुढे असू शकतो. पण मी रिसेंटली, म्हणजे आज मला हा व्हिडिओ घ्यायचा होता तर मी सर्च करून घेतलेले रिसेंट प्राइस काय, तर मी सगळ्यांची प्राइस शोधलेली आहे. तर मला तेवढे काही चेंजेस वाटले नाही, मागे पुढे आहेत फक्त सर्वांचे प्राइस. म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट जी आत्ताच्या रेंजमध्ये आहे ना तीच रेंज सांगणार आहे लिपस्टिक्सची. सो ही जी मॅट लुकची जी लिपस्टिक आहे ना, ही आहे थ्री ट्वेंटी सेवन. सो मी ह्याबद्दल बोलणार होती. ही लिपस्टिक लाईक हिचा शेड खूप सुंदर आहे. गाईज, हे बघा काय असतं ना, ऑनलाईन प्रोडक्टमध्ये ना ॲक्च्युअल शेड नाही समजत. म्हणजे खरं तर मी सांगते माझा एक्सपिरियन्स, तुम्ही ना जोपर्यंत त्याला परचेस करत नाही आणि जोपर्यंत तुम्ही यूज नाही करून पाहत ना, तुम्हाला अजिबात समजणार नाही हा लिपस्टिकचा खेळ. तर आहे ना, कारण ऑनलाईन मध्ये ना आपल्याला त्याच्याहून थोडासा डार्क शेड ते दाखवतात, बट ऍक्च्युली तो खूप न्यूड लाईट असा असतो. आणि त्याशिवाय जर त्यांनी खूप न्यूड ब्राऊन आणि लाईट दाखवतात आहे ना आपल्याला, तो आपल्याला खूप डार्क भेटतो, असं होतं. आणि माझ्यासोबत तर खूपदा झालेलं आहे असं. कारण कसं असतं ना गाईज, आपण ऑनलाईन घ्यायला बघतो लिपस्टिक, पण त्यामध्ये ज्या त्या मॉडेल असतात त्यांनी मेकअप केलेला असतो, त्यांचे जे कॅमेरेज लाइटिंग्स असतात ते खूप एक्सपेन्सिव्ह असतात, तर त्या रिफ्लेक्शनमध्ये आपल्याला लिपस्टिकचा शेड नाही समजत, तो खूप चुकीचा दिसतो आपल्याला, आपलं पर्स्पेक्टिव्ह खूप चेंज होतं त्या लिपस्टिक बद्दल. पण ट्रस्ट मी, कोणताही शेड ऑनलाईन बघून त्याला परचेस नका करू, त्याला तुम्ही घेऊनच घ्या. रिस्क घ्यावा लागणार आहे तुम्हाला, रिस्क घ्यावाच लागणार आहे. घ्या, बघा लावून, सूट झाली तर ठेवा, नाही तर रिटर्न नाही, रिटर्न नाही होत. Oh shit, I am sorry. Shit guys, me camera on करणं विसरले. How dumb I am. म्हणजे मी ना काही ना काही असं खूप व्हिडिओमध्ये घाण करूनच देते. मागे माईक ऑन करणं विसरले, आता व्हिडिओ ऑन करणं विसरले. हा, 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 छान दिसतोय.
आता बघा, जसं मी मागे बोलली की खरंच तुम्ही जोपर्यंत लिपस्टिक घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा नॅचरल रिअल लुक समजणार नाही. तसंच इथे पण आहे. इथे पण मे बी तुम्हाला नाही समजू शकणार नॅचरल आणि रिअल लुक. तुम्हाला purchase in any how condition तुम्हाला परचेस करून रिस्क घेऊन बघावंच लागणार आहे की ऍक्च्युली तुम्हाला कोणता शेड सूट होतोय आणि कोणता नाही होतोय. आता आपण त्याच्याच बहिणीला बघूयात, म्हणजेच सेम बॉडी आहे, फक्त शेड चेंज. सो पॅकेजिंग खूप चांगली आहे, म्हणजे इतकी पण वाईट नाही आहे. कारण कसं असतं ना, कधी कधी लिपस्टिक खूप चांगल्या असतात, पॅकेजिंग इतक्या थर्ड क्लास असतात की लाईक खोलायला जीवच नाही होत. तुम्ही बघू शकता हा पण छान दिसतोय, म्हणजे थोडासा डार्क आहे. हा रेग्युलर मध्ये तुम्ही यूज करू शकता, परफेक्ट आहे. पण हा रेग्युलर मध्ये अजिबात यूज करू नाही शकत. ही थ्री ट्वेंटी सेव्हन ला आहे गाईज आणि ही जी सेकंड वाली आहे ना ही थ्री फिफ्टी सेव्हन ला आहे. ब्रँड एकच आहे पण इतके चेंजेस काय. असो असो जर तुम्हाला असं मस्त असं सुंदर फंक्शनसाठी कलर हवा असेल तर गो फॉर it. Colour रेझन्सची आहे आणि हिची प्राइस सध्याला थ्री थर्टी फोर आहे आणि ही मी तेव्हा घेतली होती for my college looks and farewells. ही पण खूप सुंदर आहे, डेली यूज मध्ये पण तुम्ही यूज करू शकता हिला आरामात. आणि ही असा शेड हिचा काहीतरी दिसतो, म्हणजे ही ब्राऊन मध्ये येत. जर तुमचा टोन थोडा ब्राऊन मध्ये मुडत असेल तर go for it, go for it, कारण हा तुमच्यावर खूप सुंदर दिसणार आहे. वळूयात चौथ्या लिपस्टिककडे. असणार आहे ही, म्हणजे आता ना ही मी खूप आधी घेतलेली गाईज, म्हणजे खूप याला वेळ झालेला. याच्यावरचं जे नाव आहे ना ते सुद्धा मिटलेलं आहे, म्हणजे लाईक कोणता ब्रँड आहे हा सुद्धा गेलेला आहे. माझ्या ह्या लिपस्टिकबद्दल सगळ्या होप्स गेल्या होत्या, म्हटलं नाही मला आता ही तुमच्यासोबत शेअर करता नाही येणार, बट बट माझं अचानक लक्ष गेलं ह्या बॉटमला की इथे ना याचा शेड दिलेला आहे आणि विथ ती किती ग्रॅम वगैरे आहे, ब्रँडचं नाव नाही दिलं. तर हा शेड आहे रोजी संडे आणि हा एम पी सेवनमधला आहे. तर मग मी काय केलेलं आहे ना, गुगलला टाकलं हे पूर्ण एम पी सेवन आणि रोजी संडे, तर मला भेटला. तर हा ब्रँड आहे Lakme. उघडून दाखवते ही कशी आहे. लाईक हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा याचा शेड आहे. ही इतकीच आहे, जुनी आहे पण मी खूप वापरली नाही आहे, but one of my favourite असेल ही. आणि मला खरंच विश्वास नाही होते की हा Lakmeचा प्रोडक्ट आहे आणि मी एवढ्या दिवसांपासून शोधते.
Look at this, इतकी भारी वाटतीये ते. रेग्युलरसाठी खूप मस्त आहे. खरं सांगू का, मी जेव्हा लहान होती ना तेव्हापासून मी Lakme ब्रँडला ओळखते आणि माझा फर्स्ट नोविंग ब्रँड असेल ना तर Lakmeच असेल, की म्हणजे मला असं माहिती पडतंय आणि मला असं प्रूव्ह आहे की हां, मेकअपचे प्रोडक्ट आहे ना Lakmeचे घ्यायचे असतात, तो चांगला ब्रँड आहे. आता आता मार्केटमध्ये अनेक ब्रँड आल्यामुळे Lakme थोडासा इग्नोर होतो आहे, बट नाही, मी नाही करत इग्नोर Lakmeला, कारण माझ्याकडे भरपूर प्रोडक्ट Lakmeचे आहेत, कारण माझा फर्स्ट युजिंग ब्रँड हाच आहे, तर मी याला कसं काय सोडणार आहे. सो हां, तर ही खूप सुंदर आहे. मी याच्याबद्दल अजून काय बोलू. तर मी तुम्हाला जर तुम्ही बोलत असणार ना की कशिश यार एकदम एकच सांगेन, एकदम बेस्ट सांग, तर मी तुम्हाला फक्त ही सांगेल Lakmeची जी आहे. आणि बाकीचे पण लिपस्टिक आहे खूप साऱ्या ब्रँडच्या मस्त मस्त, बट अजूनपर्यंत मी त्या परचेस करत नाही, कारण त्या खूप एक्सपेन्सिव्ह असतात आणि आपल्यासारख्या टीनेज मुलींना, कॉलेज गर्लला ते घेणं परवडत पण नाही, कारण आपण कसं ना असं ओकेजनली मेकअप करतो, जास्त करून नो मेकअपमध्ये राहतो, रेग्युलर आपण मेकअप करत नाही. कॉलेज असतात, लेक्चर्स असतात, अटेंड करावं लागतात, लिपस्टिक लावून हे अलाव नसतं. सो मी काय एवढ्या एक्सपेन्सिव्ह लिपस्टिकमध्ये इन्व्हेस्ट अजिबात करत नाही. मी अशा थोड्या बजेट फ्रेंडली प्रोडक्टमध्येच इन्व्हेस्ट करते, जेणेकरून ते मला उपयोगी पण पडेल आणि सोबत ते बजेटमध्ये पण असते. सो आणि पुढे जर माझं खूप रेग्युलर चाललं आहे आणि मी मेकअप कर करतेच आहे रेग्युलर, तर मी नक्कीच तेव्हा घेईन लिपस्टिक, पण आता सध्या तर बेस्ट आहे. नंतर येतात ह्या तीन लिपस्टिक्स. ॲक्च्युली मी ह्या तिघीही वेगवेगळ्या मागवल्या आहे. ही कधीतरी एक महिना आधी, ही कधीतरी दोन महिना आधी, बट ह्या एकसारख्याच माझ्या कलेक्शनमध्ये येतात, कारण ह्या तिघी पण बहिणी आहेत, कारण एकच बॉडी आहे, फक्त शेड्स चेंज आहे. नंतर सगळ्यात पहिलं मला ह्या तिघांपैकी आवडणारा शेड म्हणजे डेटर व्ह्यू, आणि हे तिघी पण एकच रेंजमधले, three seventy five, three seventy five, three seventy five. ह्या तिघांपैकी माझा पर्सनली फेवरेट हा डेटर व्ह्यू आहे. हा खूप सुंदर आहे, लाईक याचा शेड खूप पिगमेंटेड आहे. सो मी दाखवते. याचा ॲप्लिकेटर ना थोडंसं अनोविंग असू शकतो तुमच्यासाठी, मला पण होतं, पण आता मला समजले त्याला हँडल कसं करायचं, तर मी त्याला बरोबर हे करते. बघू शकता तुम्ही, इव्हेंटला कॅच करणारा असा हा शेड आहे. विंगर या शेडचं नाव आहे. सो बघू शकता तुम्ही. ॲक्च्युली हा मला इतका आवडत नाही, कारण हा थोडासा ना वेगळ्या लुकमध्ये घेऊन जातो. याच्यासाठी मेकअप पण तुम्हाला असा ब्राउनिशमध्ये करावा लागेल, तेव्हा हा तुमचा आउटफिटला आणि मेकअपला सूट होईल. बट मी काय करते ना सध्या तरी ह्याच्यासोबत थोडासा ना यामध्ये ना काहीतरी ब्राऊन मिक्स करते, सो त्यांनी हा थोडासा कवर होऊन जातो. पण जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही घेऊ शकता. ओके, वळूयात ह्यावाल्या शेडकडे. ॲक्च्युली हा जसा मॉडेलनी लावलेला आणि ॲपवर जसा दाखवलेला होता, खूप कॅच झाला होता मला आणि मला खूप आवडला होता पर्सनली. मला असं वाट वाव, हा खूप भारी असेल लावल्यावर आणि खूप भारी दिसेल, बट कसा तरी वेगळा वाटत होता हा, कारण हा ना थोडासा चीप पिंकिशवाणी दिसतो. बट ठीक आहे, मी घेतला, मला रिटर्न पण नाही करता आला तर तर मी याचा वापर असा करते की कोणता तरी शेड मिक्स करून देते किंवा मग मी हा खूप लाईट लावेल आणि त्याला स्मच करेल आणि झाला मग. <laughs> बघू शकता तुम्ही. आणि ज्याला असं पिंक खूप आवडत असेल, पिंकी पिंकी असं वाटत असेल तर तुम्ही हा यूज करू शकता. तर मी याचा यूज ॲज अ ब्लश म्हणून कर ब्लश म्हणून करून घेते मी, कारण मला हा इतका आवडत नाही. वळूयात माझ्या थोड्याशा एक्सपेन्सिव्ह लिपस्टिककडे, which is the T and W. तर हा मी मागच्या व्हिडिओमध्ये पण यूज केलेला आहे. व्हिडिओ नसेल बघितला तर प्लीज चॅनलला भेट द्या, व्हिडिओ तोही नक्की बघा. आता ह्या सर्वांमध्ये हे मला खूप बेस्ट वाटतं. आता हा मी का मागवला होता की फोर इन वन आहे, आरामात मी कुठेही गेली तर याला घेऊन माझे शेडही तयार करू शकते आणि इझी टू कॅरी पण होता, म्हणून मी हा परचेस केला होता. हा काहीतरी फोर नाईंटी सेवनचा आत्ताच्या रेंजमध्ये तुम्हाला भेटतो आहे, बट त्यावेळेस मे बी मी थोडासा काहीतरी खालीवर घेतलेला असेल, मला एवढं काही आठवत नाही, कारण घेऊन मला याला दिवस झालेले, दिवस म्हणजे एवढे नाही, तीन चार महिने झालेले असेल. मी आधी नॅचरल वॉशमधनं घेतला होता आणि हा खूप सुंदर आहे. हे बघा, आता जर ह्यामधनं तुम्हाला एकही नसेल आवड, ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट नसेल करायचं तर तुम्ही फक्त ह्यामध्ये इन्व्हेस्ट करा, बस काम संपलं. त्यामध्ये फोर शेड्स आहे आणि ते कोणत्याही आउटफिटला मॅच होऊन जाता, आरामात होऊन जाता, इतके भारी दिसतात. आणि त्याशिवाय तुम्ही कोणतेही शेड मिक्स केले ना, तो एक नवीन शेड तयार होतो आणि तोही इतका भारी तयार होऊन येतो की बास. त्यामधला एकटा शेड मी फक्त माझ्या दीदीच्या लग्नात वापरलेला असेल. बाकी मी जेव्हा पण आता ही लिपस्टिक यूज करते, मी नेहमी मिक्स करते, कारण मला मिक्स केलं तर इतका भारी शेड सापडतो की मला असं वाटतच नाही ते एक पर्टिक्युलर शेडच मी वापरावा म्हणून मी असं मिक्स करून वापरते आणि ते खूप भारी उतरतं पण खूप भारी दिसतं. छोटे छोटे ट्यूब्स आहे जे की खूप क्यूट आहे आणि फोर इन वन आहे. आरामात तुम्हाला कुठेही जायचं असेल, समजत नाही लिपस्टिक कशी लावायची, घ्या, उचला, चला, ऑन the way तुम्ही अप्लाय करू शकता as per your outfit. Or that's it guys. हा होता माझा छोटासा लिपस्टिक कलेक्शनचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करायलाही विसरू नका आणि परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Friendship band घातल्यासारखं वाटतं मला.